तुम्ही कधी विचार केला आहे का की बक्षीसपत्रावर सही किंवा अंगठा खोटा असू शकतो? होय, अशी अनेक प्रकरणे समोर येतात जिथे बनावट अंगठ्याने संमतीपत्र, बक्षीसपत्र किंवा कायदेशीर कागदपत्रे तयार केली जातात.
नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका रिअल केसचा अनुभव घेणार आहोत, ज्यामध्ये एका बक्षीसपत्रावर अंगठा व सही खोटी करण्यात आलेली होती आणि त्याद्वारेच आम्ही ते कशी केस सॉल्व्ह केली, त्याचा रिपोर्ट कसा बनवला, या सर्व गोष्टींचा आढावा आपण आजच्या भागामध्ये घेणार आहोत. आमच्या लॅबमध्ये एक केस आली, त्यामध्ये पक्षकाराने असे सांगितले की त्यांच्या वडिलांचे एका एक बक्षीसपत्र बनवलेलं आहे आणि ते खोटं करण्यात आलेलं आहे, त्याच्यावर त्यांच्या वडिलांचा अंगठा किंवा सही नाही आहे. तर मग यासाठी ही केस कोर्टात चालू होती. तर आम्हाला हे कसे सिद्ध करता येईल यासाठी त्यांचे नमुना सह्या व अंगठे असणे गरजेचे होते आणि त्या कागदपत्रांची आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. आम्ही त्या कागदपत्रांचे बारकाईने अभ्यास केला, त्याच्यावरचे ऑब्झर्वेशन्स आम्ही चेक केले आणि त्याच्यावर आम्ही वेगवेगळे सायंटिफिक फॉरेन्सिक मेथड्स अवलंबले. त्यामध्ये आम्ही मायक्रोस्कोप, त्यानंतर मॅग्निफाईंग ग्लास आणि वेगवेगळ्या सॉफ्टवेअरचा त्याच्यामध्ये आम्ही यूज केला. त्यातीलच काही ऑब्झर्वेशन्स हे तुमच्यासाठी. आम्ही ऑब्झर्वेशन्स केल्यावर किंवा आम्ही एक्झामिनेशन झाल्यावर आम्हाला हे दिसून आले की त्यावर जो अंगठा केलेला आहे तो एका व्यक्तीचा नाही आहे, ज्या व्यक्तीबरोबर तो मॅच होत नाही. याच्यावरून हे सिद्ध झाले की ते बक्षीसपत्र खोटं बनवण्यात आलं होतं. याचा उपयोग कोर्टामध्ये त्यांना कन्फर्मेटरी एव्हिडन्स म्हणून वापरता येईल आणि हे त्यांना सांगता येईल की फॅक्ट आहे की ह्या अंगठा बक्षीसपत्रावर केलेला नाही आणि त्यासाठी रिलेव्हंट म्हणून आमचा फॉरेन्सिक रिपोर्ट वापर. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमचे कोणतेही कागदपत्रे असतील तर त्याला बारकाईनं तपासा, त्याच्यावर व्यवस्थित तुमचे अंगठे सह्या आहेत का नाहीत हे तपासा, किंवा तुम्ही काही घेत असाल तर त्याच्यावर सुद्धा बारकाईनं अभ्यास करूनच तुम्ही कागदपत्रे घ्या. आणि जर तुम्हाला वाटत असेल की कोणत्या तरी कागदपत्रावर तुमचा अंगठा किंवा सही खोटा करण्यात आलेला आहे तर आजच दृष्टी फॉरेन्सिक लॅबला व्हिजिट करा. ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.